आवाज कुणाचा? शेतकऱ्यांना मदत.
पत्र आहे का शासनाचं?
आमदारांच्या रात्रीमध्ये टाकलं.
मग तुम्ही अर्ज स्वीकारणार आहे का शेतकऱ्यांचे?
हे कसं काय?
कृषी अधिकारी गावातून बसलो, ते अर्ज मागितले, अर्ज द्या.
आमच्या ग्रामपंचायतला कृषी अधिकारी आले होते.
तुम्ही स्वीकारणार आहात का अर्ज?
अर्जाच्या
सोयाबीन व कपाशी उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेअंतर्गत जे 5,000 रुपये दिल्या चालले, त्या 5,000 रुपयाच्या याद्या गाव पातळीवरती जाहीर झाल्या. या जाहीर झालेल्या याद्यामध्ये नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील 50% शेतकरी वंचित असल्यामुळे ई पीक पाहणी करून सुद्धा शेतकऱ्यांची नावे त्या यादीत आली नाही. आणि अधिवेशन काळात या महायुती सरकारने, शिंदे फडणवीस सरकारने शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये सरसकट देऊ असं सांगणारं सरकार आता ई पीक पाहणीची अट लादत आहे. त्यामुळे आज शिवसेनेच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढून हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही या सरकारला इशारा देतोय, 8 दिवसामध्ये ही मागणी मान्य करून सरसकट शेतकऱ्यांना मदत करून पीक विमा सुद्धा सरसकट देण्यात यावा, अशी मागणी आज आम्ही या तहसीलदारांमार्फत सरकारांना केली आहे. 8 दिवसात मागण्या मान्य न झाल्यास आम्ही भव्य रास्ता रोको आंदोलन शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.